चला तर मग आज आपण होममेड पिझ्झा पाहणार आहोत आणि व्हिडिओ मोठा झाला तरी पहा, पूर्ण टिप्स सकट सांगितलेलं आहे, तर नक्की पहा. नमस्कार, रेश्मा किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघतोय पिझ्झा कसा बनवायचा आणि घरी होममेड पिझ्झा, आपल्याकडं ओव्हन वगैरे काय नाही, तर आपण कढईमध्ये कसा बनवायचा मुलांसाठी पिझ्झा, तर ते पाहूया. इथे मी पीठ भिजवणार आहे. आता आपण डो कसा तयार करायचा, विकतचा आणण्यापेक्षा आपण घरी डो कसा तयार करायचा, फ्रेश डो तयार करून आपण आपल्या मुलांसाठी कसा बनवून द्यायचा, तर ते पाहूया. इथे एक मैदा घेतलेला आहे मी, बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर हे दोन्ही पण घेतलेले आहेत मी. इथं आपल्याला दही लागणार आहे आणि तेल लागणार आहे, आपल्याला एवढंच लागणार आहे. दहीमध्ये पूर्ण पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. हे इथं आपण घेतलेलं आहे अर्धा किलो इतकं पीठ, थोडंसं जास्त असेल, 1 किलोचा मैदा होता आपल्याकडं, तर त्यातला आपण थोडासा पाव किलोपेक्षा जास्त आपण इकडे ठेवलेलं आहे, इकडे घेतलेलं आहे आपण अर्धा किलोपेक्षा थोडंसं जास्त आहे. आता याच्यामध्ये आपल्याला बेकिंग पावडर आणि इथे बेकिंग सोडा वापरायचा आहे. तर इथे आपल्याला हे पहा, फुल चमचा आपल्याला पूर्ण भरून घ्यायचं नाहीये, एवढ्याच चमचा भरून आपल्याला हे घ्यायचंय आणि आपण हे चालून घ्यायचंय. आणि आपण जे रेग्युलर पोहे खातो आपल्या घरी जे चमचे असतात तेच वापरायचे इथे. हे इथं बेकिंग सोडा आपण घेतलेला आहे, हा हे पण आपण तेवढ्याच प्रमाणात दोन्ही सम प्रमाणात घेतले. ॲक्च्युअली जर चमच्याचं माप आपल्याला समजत नसेल तर कसा घ्यायचा, आता हे पूर्ण फक्त आपल्याला चमचा आपण हे लेवलमध्ये भरून घ्यायचा आहे. चमचा आपण घेताना जसा घेतो तर असं समजत नसेल तर फक्त असं पूर्ण घ्यायचं आणि वरतून हात मारायचा चमच्यावरती, मग तो आपल्या चमच्याची लेवल होते आणि मग तेवढा आपल्याला तो याच्यामध्ये यूज करायचा आहे. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे चालून घ्यायचं आपल्याला पिठाबरोबर. त्याच्यामध्ये मीठ पण आपल्याला चवीनुसार घालायचं आहे थोडं. मग पंखा कमी करतो. इथे आपल्याला चवीनुसार मीठ घ्यायचंय, जास्त मीठ नाही वापरायचं, थोडंसं मीठ कमी वापरायचं. आपण यीस्टचा वगैरे वापर करत नाही, आपण घरच्या घरी बनवतोय. तर त्याच्यासाठी दही घ्यायचंय. दही आपल्याला जेवढं लागेल तेवढं पूर्ण दहीमध्येच भिजवायचं आपल्याला इथं डो. त्यात दही आपल्याला हलकं हलकं घालून घ्यायचं याच्यामध्ये. हे असं. तर दहीचं काही माप नाही आहे, दही आपल्याला लागेल तेवढं वापरायचं आहे, असं काही नाही की दही आपल्याला मापून घ्यायचं आहे वगैरे.
हे पहा, आपलं पीठ झालेलं भिजून. आपल्याला दही अजून एक्स्ट्राचं लागलं तर मी माझ्याकडं अजून एक डबा होता. फक्त थंड दही आपल्याला याच्यामध्ये वापरायचं नाही आहे, रूम टेम्परेचरचं पाहिजे. बाहेर काढून ठेवायचा फ्रीजमधनं, खूप असा गरम झाला की मग आपल्याला दही वापरायचं आहे. आता तो तेवढा दही वापरून पण मला हा एक डबा दह्याचा लागला अजून. तर आता याच्यामध्ये आपल्याला असं एवढ्या प्रमाणात भिजून आता इथे तेल घ्यायचं आपल्याला एक पळी भरून. त्याला आपण असं लावून ठेवायचं आणि पीठ आपल्याला <laughs> शिवांश काय करते शिव, हां ते आपल्याला कसलं हे पीठ आपल्याला आता 10 मिनटं झाकण ठेवून ना बाजूला रेस्टसाठी ठेवून द्यायचे. आणि काय होतं, छान मुरतं पण आणि मस्त आपले पिझ्झा तयार होतात, फुलून होतात. काय झालंय? आता हे मस्त असं आपलं आता एवढ्या पातळ आपल्याला हे भिजवायचं आहे आणि नंतर थोड्या वेळाने खूप आपलं 10 मिनटं झाकून ठेवलं ते छान असं मुरून येईल, ते दाखवते मी तुम्हाला. आणि डो हे एवढंच पातळ असावं. चला तर आपण काय काय घेतलंय पिझ्झासाठी. बेस तर आपण बनवलाय, बेसला जे पीठ लागणार आहे तर आता आपल्याला वरती स्टफिंग काय काय लागणार त्याच्यावरती तर ते पाहणार. इथं मेन आपल्याला चीज हवंय, तर इथे मी मोझरेला चीज घेतलेलं आहे. आणि इथं आपण मॅपकोचं मक्याचे दाणे आणलेले आहेत बघा, मॅपकोचं हे घेतलेले आपण मशरूम. तर मशरूम साफ करून घ्यायचे आपल्याला धुवून. आणि इथे घेतलेले आपण टोमॅटो सॉस आणि pizza sauce, pasta pizza sauce आणायचा आणि ते मिक्स केलेलं आहे दोन्ही पण एकत्र. ते लावायला आपल्या पिझ्झा बेसला सोपं जातं आपल्याला, त्याच्यासाठी मिक्स करून घेतले आहे. कांद्याचे असे छोटे छोटे मी तुकडे करून घेतले, फोडी करून घेतले. आता चिली फ्लेक्स हे असे घेतलेले आहेत मी. आणि हे इथं आपण ऑरेगॅनो घेतलेले आहे. इथे घेतलेले आपण पनीर. पनीरला आपण हेच सॉस फक्त एक चमचाभर टाकून मिक्स करून घेतलेले आहे आपण हे, आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे पनीरसाठी आपण. आता हे आपलं वरचं स्टफिंग झालेलं आहे. पुढे पाहूया आपण थोडं, जिच्यामध्ये आपल्याला इथे आपल्याला पिझ्झा बेक करायचा आहे. तर याच्यामध्ये आपल्याला इथे मिठाची लेअर घ्यायची आणि हा मीठ आपण केकसाठी वगैरे वापरतो तर असं भरून ठेवायचं, मग पुन्हा आपल्याला कशासाठी उपयोग येतो. आता याच्यामध्ये एक आपल्याला स्टँड ठेवायचा आहे.
गॅस आपल्याला लावून घ्यायचा आहे आणि कढई आपल्याला प्रीहीट म्हणजे गरम करून घ्यायचे, जेणेकरून आपला जो पिझ्झा आपण ठेवणार आहे तो फास्ट असा बेक होतो. नाहीतर थंड याच्यात ठेवला तर पिझ्झा आपला कितीही वेळ घातला तरी तो लवकर असा शिजला जात नाही आणि होत नाही तयार. त्याच्यासाठी आपल्याला हे पहिलं गरम करून घ्यायचं आहे, लावून घ्यायचं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला हे आपण पीठ जोपर्यंत पिझ्झाचा बेस तयार करत नाही तोपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता आपण घ्यायचं आहे लगेचच. पिझ्झाचं 10 मिनटं झालेले आहेत आपल्याला, तर पिझ्झाचं बेस तयार करायला आपण घ्यायचं. हे पहा, तर आपण हे पिझ्झाचं बेस झाकून ठेवलं होतं, पीठ जे आपण मळून घेतलं होतं ते असं. तर आता ह्याला तेल लावल्यामध्ये किती फुलून आले आणि मस्त असं हे तयार झालेलं आहे. तर आपल्याला हे छान असं मळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये कुठे कुठे गाठ वगैरे तयार झालेली असते ना, तर एक संघ झालं पाहिजे छान असं. म्हटल्यास थोडासा आपल्याला इथे तेलाचा हात घेता आला तरी चालेल, लागला तर घ्यायचा, जास्त ही तेल करायचं नाही त्याला. आणि दहीमध्ये मी साखर वापरली होती थोडीशी, म्हणजे दहीमध्ये मिक्स करून ठेवली ते 1-2 चमचे आपल्याला, किंवा मी मिक्स केली साखर जाडी, तर ते तुम्ही पिठी साखर वापरू शकता पिठासाठी आपल्या. हे पहा, हे पहा पीठ आपलं कसं मस्त असं मळून झालेलं आहे. तर आता यातला एक गोळा घ्यायचा आपल्याला आणि बाकीचं पीठ आपल्याला झाकून ठेवायचं. जेवढ्या साईजचा किंवा जेवढे आपल्याकडे डिश असेल तेवढ्या साईजचा आपण इथे गोळा घ्यायचा आहे, जास्त मोठा घ्यायचा नाही. त्या साईजचा मी गोळा घेतलेला आहे आणि इथे मी हे डिश घेतलेले आहे. थोडंसं मी त्याला तेल लावणार आहे. तुम्ही याच्या तेलाऐवजी बटरचा यूज केलं तरी चालेल, बटर लावलं तरी. आता हे आपल्याला या पद्धतीने हे पसरून घ्यायचं आहे, लाटून वगैरे घ्यायचं नाही आपल्याला. हे आपल्या डिशच्या साईजचं आपलं हे तयार करेल. हे पहा, थोडासा मी सुका पिठाचा हात घेतला, बंद करा. या पद्धतीने आपल्याला पूर्ण हाताने हे प्रेस करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यावरती ते फुलून यायला नको म्हणून आपल्याला ना, आणि हे साईडनं आपल्याला एकसारखे बघा असं बोटाचे ठसे आपल्याला याच्यामध्ये उमटवून घ्यायचे आहेत, जेणेकरून हे फुलून आले नाही पाहिजे आपल्याला. आणि एका चमच्याच्या सहाय्याने आपल्याला याच्यावरती टोचे घालायचे. चमचा नसेल तर तुम्ही सुरीच्या सहाय्याने पण हे करू शकता, जेणेकरून ते फुलून नाही आले पाहिजे. हे पहा, या पद्धतीने तुम्ही करून घ्या. आता आपण हे सॉस तयार करून घेतलेले आहे. तर तो सॉस आपल्याला जितका तिखट तुम्हाला खायचं आहे तितका तुम्ही याच्यावरती यूज करू शकता. सॉसचा वापर आपण आपल्या क्वांटिटीनुसार करायचा आहे.
हे पहा, कारण आपण याच्यामध्ये टोमॅटो सॉस वापरला आहे तर जास्त असा तिखट पण नाही आहे, मुलं खातील याच हिशोबाने आपल्याला तयार करायचं आहे. तर हे आपण लावून घेतलं. आता इथे आपल्याला चीज पूर्ण एकसारखं आपल्याला इथे लावून घ्यायचं आहे. हे पहा, चीज लावून घ्यायचं. हे पहा, आपण चीज लावून घेतलेलं आहे. आता याच्यावरती आपल्याला हवे तसे कॉर्नचे दाणे जेवढे हवे तेवढे आणि हे घ्यायचे आपल्याला आणि आपण हे जितकं हवं तितकं आपल्याला हे लावून घ्यायचं. असंच आपल्याला सगळं आता ज्या भाज्या आपण घेतल्या असतील, तुम्हाला शिमला मिरची वगैरे घेतली असेल तर तीही लावून घ्या. तर इथे मी पनीरचे जे तुकडे आपण घेतले ते लावून घ्यायचे. आता याच्यावरती आपल्याला चिली फ्लेक्स आणि ऑरेगॅनो असं हे टाकायचं. पुन्हा याच्यावरती आपल्याला चीज असं जितकं हवं तितकं आपण हे चीज घालू शकतो. आता आपण गॅस तर इकडे कढई आपल्याला गरम करून घेतलेले, प्रीहीट करून घेतलेले. आता याचं झाकण काढायचं आणि आपल्याला हे व्यवस्थित अशी ताटले बघा, याच्यामध्ये व्यवस्थित स्टँडवर आपल्याला ही ठेवून द्यायची आणि हे आपल्याला साधारण 15 ते 20 मिनटं आपल्याला हे बेक करून घ्यायचं आहे. पण गॅस आपल्याला थोडंसं स्लो करायचं आहे, जास्त फास्ट गॅसवर आपल्याला हे करायचं नाही, किंवा तुम्ही मीडियम गॅसवरती केलं तरी चालेल. आपण एक कढई आपण गरम करून घेतली होती, त्यामुळे पूर्ण पूर्ण आपण इथं गॅस हे बघा पूर्ण आपण स्लो करून घेतलेला आहे गॅस. आणि आता आपण हे 20 मिनटं आपण याची वाट पाहणार आहोत. हे पहा, 20 मिनटं आपली होऊन गेलेत. मी जास्त 5 मिनटं ठेवला कारण छान असं क्रिस्पी तयार होण्यासाठी. तर पाहूया आता आपण.
मी इथं 25 मिनटं छान असं बेक करून घेतलेलं, मस्त असं बघा चीज वगैरे मेल्ट झालेलं आहे. आता हे आपलं शिजलं कसं तर ते पाहायचं, एक सुरी किंवा आपल्याकडं टोचं मारायचं नाही. हे बघा मस्त असं आतमध्ये जाळीदार तयार झालेलं आहे आणि कुठेही आपल्या सुरीला चिकटलेलं नाही आहे पीठ. आता हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. तसंच मी ह्या साईडला पण एक लावून घेतलेलं आहे, पण ते थोडा वेळात झालेलं आहे, ते अजून तयार नसेल झालेलं. ह्या साईडला पण, पण ते तयार नाही झालेलं आहे. बघा आपल्या पिठाचं साईडच्या बेसवरून समजतं की आपलं हे तयार नाही आहे. तर आता हे आपण काढून घेऊया आणि थंड करायचं आणि मग आपल्याला ते बाहेर काढायचं आहे. मस्त करून घेऊया आपण. तर आपण घरी केलेलं आहे त्यामुळे आपल्याकडे कटर वगैरे नाही आहे. तर या पद्धतीने आपण असं कट करून घ्यायचं. स्टॉप करा. आपण हे कट करून घेतलं. हो, बघा किती मस्त दिसते, मस्त असं शिजलं आहे पण. नक्की करून पहा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. आणि असेच व्हिडिओ पहा, लाईक करा.